हा.
थोडं लांबून लांबून असं व्यवस्थित, जसं मी माझं जसं तोंड होईल तसं फक्त फिरायचं इकडून तिकडून.
ओके.
मी ते नंतर जॉईंट मारतो, थोडं लांबून घ्यायचं असं. मी जसं दाखवून तसं घ्यायचं फक्त. यांचा बांधा तो बांधे. तर हे शेतकरी आहे, हे मालक आहे.
हम्म.
तर यांचं नाव राजू थोरात आहे. यांनी आपल्याला इथं बोलवलं, आपण पडेगावून आलो इथं गेवराईमध्ये. आपण पाहू पॉईंट आता यांचा आहे ना, त्या झाडाखाली पॉईंट आहे. ह्या झाडाखाली दाखवतो आपण, लांबच आहे. या झाडाखाली पॉईंट आहे. आपण ते झाड उपटून दाखवू आता. कॅमेरा तसंच राहू द्या, फक्त मारा फक्त माझ्या.
हा.
आपण आहे ना ते झाड, त्या झाडाखाली पॉईंट. आपण याला परत चेक करून मग उपटून दाखवू. नेमकं इथं चिखल झाला.
हम्म. ते पाणी दिलं ना.
दुसरीकडे कुठं समोर तिकडून
काय करता नाही, ती कोरडी माती टाकायची थोडी इकडे.
नाही जाऊ दे, चालू राहू दे बरं का, दाखवायचं थोडं.
म्हणजे फिरता येईन तिथं.
काही नाही, थोडं काहीतरी करू खोरे. आपण चेक करूया पाख्या.
दादा, खोर आण तिथलं.
ही एक कुठं अशी चांगली,
त्याच्यात खोर आहे. तिथं सरळ वर आहे जरा. तिथंच आहे.
ही एक,
त्या बांधाला आहे.
त्याच्या पायपाच्या अलीकडं.
ही दोन, हो ते दाब बरं. हे एक अशी रेष ओढली, एक आता पुढं पुढं चाललो, इथं दोन, अशी रेष ओढली इथं. बाकी दगड, दगडाच्या खाली एक बाकी पुढं आलो, एक ओढली इथं अशी, परत पुढं आलो, ते म्हणजे ही तिकडं चालली, पुढं आलो, ही एक बाकी, ही एक, एक, 2, 3, 4, नाही काय नाही आता झालं, 5, 6, 3 पाच.
काय नाही
हे झाड काढा,
ते घ्या काढून.
तेवढं बनव, एवढं झाड उपटता उपटा होतो तुम्ही नाही तुम्ही हात लावा ना, म्हणजे काय होईल
हे काय शेतकरी तेच आहे.
लावा तुम्ही हात लावा.
त्याच्यात ना कळत नाही, हे तुमचंच आहे.
हा उपटा.
हा हे झाड उपटलं, त्याच्या खाली पाणी हो. आपण बोर मारल्यावर
दादा तिथं टाक ना माती जरा त्यांच्या पायाखालची वर.
माती टाका थोडी तिथं. कोरडी टाका.
हे घेतलं का हे व्यवस्थित केलं मी ना.
हा, कोरडी माती टाका त्याच्यावर.
तर या झाडाखाली पाण्याचा पॉईंट होता, चालू झाले या झाडाखाली बोरचा पॉईंट होता.
चालू आहे.
म्हणून बोरची गाडी लावणार 2-3 दिवसांनी, पाहू आपण काय होतं काय नाही.
हं.
आपण चेक करू परत. 1, 2, 3, 4, 5, 6.
हं.
ते धरली.
तर आपण हे दिशाकडून येऊ, चौकोन होतो पाहू.
हं.
इथं आलो, इथून मी अशी रेष ओढली. आता इथं आलो, ते कट करा, परत बनवा तुम्ही. तुमचा व्हिडिओ येणार नाही व्हॉट्सअपला.
सगळा का?
हा एवढा मोठा येणार नाही व्हॉट्सअपला. परत कट करून असे बारीक बारीक क्लिप बनवून
करून येतो.
छोटे छोटे घ्यायचे असे.
छोटे छोटे बनवायचे आणि मग पाठवायचे. इथं आलो, इथं ओढली रेष. आता मी त्या दिशेने येतो इकडं. मी आलो इकडं, इथं आलो, इथं क्रॉस, अशी रेष ओढली आता इथं. आणि त्या दिवसाकडून इकडे येतो, इथं इथं अशी रेष ओढली आता इथं. तिकडून इकडे येतो, इथं अशी ओढली रेष. आता हे झाला चौकोन.
चौकोन.
तर याच्यात पाणी, पण याचा आहे ना सेंटर, एवढ्या पाणी व्हायचं सेंटर असं चाललेलं आहे. तर हा सेंटर आहे. तर आता आपण आहे ना याला पूर्ण चेक करू.
हम्म.
कसं आपण पॉईंट नाही, थांबा, मला अजून मी पूर्ण तुम्हाला दिल्याशिवाय हे नाही करणार.
गज
थांबा, द्यायचं आहे मला अजून चेक करायचं, खात्री करायची. थांबा अजून सगळ्यात शेवटी देतो ना करून सगळं. तू पण कट करीत जाय. कट करायचा परत बनवायचं, कट करायचं बनवायचं, जे लागेल ते घेईन.
हम्म.
परत घे. सरळ सरळ तिरका झालं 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 नाही झालं झालं. ती जागा आपल्याला हलवायची नाही.
हम्म.
ठीक घे बरं का आता हे पण
हा चालू आहे.
उभा राहता ना घ्या.
हम्म.
परत एकदा लास्ट होता.
चालू द्या.
बस कोणीतरी घ्या बरं का, व्यवस्थित चालू आहे ना?
चालू आहे.
दमन परत पहा बरं एकदा युट्यूबला टाकतो ना,
बसा.
ते दिसले पाहिजे स्पष्टपणे असं, किंवा हे दिसले पाहिजे यांच्यावर कॅमेरा इकडं तिकडं दिसला पाहिजे. ते पहिलं ते घ्या. कुठलं
बसा.
तुम्हाला खात्री अजून
बरं.
विश्वास आहे तुमच्यावर म्हणूनच आम्ही कशाला बोलतो.
नाही नाही ते आहे, पण तरी सुद्धा अजून थोडस घे ना, मनाची डचक डुचक नाही होत. बोरची गाडी चालू असतंय असं राहतंय. आणि काय जीवनात आहे ना, हे ज्याच्या नशिबात त्याला भेटतच, पण हे ते तर मला दाखवलंच नाही कुठं दाखवीन आपण, एवढंच दाखवलं. तिथून दाखवलं होतं ते तुमच्या दारातून, पण इथं चालू आहे ना. त्यांना सांगितलं ते हे झाड हे घर तुमचंच आहे, याच्या लेवलला आहे.
हा हा,
कुठून दाखवलं होतं तिथून कुठं तरी थांबलो होतो आपण.
तिथून दाखल.
उलट फिरायला लागले यांचं घे, उलट लय भारी राहतं ते, सुईचे फिरत होते उलट उचित होतं बरं की, असं उलट फिरणारे पाणी लय राहत होते उलट फिरणारे. हा
उलट फिरू राहिले.
नाही नाही उलटे उलट, हे उलट असं आहे ना, मला नाही होत ते असं क्वचित एखाद्यालाच होतं.
एका दिवस होत.
आम्ही अनुभव आलाय.
दादा सोबत
परत बसाव दादा, परत एकदा परत चालून चालून यांचं
नाही.
थांबा आता यांना ट्राय करू.
कट करायचं आणि परत घ्यायचं
अरे अरे, लय स्पीड झालं.
बरं का दादा, कारण तुमचे पैसे जायचे आहेत ते. त्या पा हे लय महत्वाचं आहे आपल्याला व्हिडिओ.
सफाईसाठी.
नाही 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 परत माती टाका वाटली तुमच्या मनाने होतं का असं असं
सफाईसाठी. हा. मनाने. हो.
नाही नाही, आपोआप नाही, ते जे आप त्याचे तेच.
आपोआप करून राहिले नाही ना? युट्यूबला टाकायचंय खरोखर बिंगलं ना.
हा, ते खालनं आपोआप नारळ फिरतो.
हा बस अजून तुम्हाला करा करून तर पहा, कारण एकदा तर करा म्हणजे
पास झाले आता काय
मामाला बसायचं होतं ना.
काय होईल त्यांना बसून एकदा एकदा फक्त लास्ट आहे तुम्ही जवळ म्हणून, नाही तर एक दोनच जण
नाही, मला ते सगळेच फिरायला लागले.
त्यांनी तुम्ही तर त्यांनी उलट फिरवलंय.
असतील ते उलट फिरलेले फक्त, ते त्यांचं लय भारी झालं.
उलट फिरले. त्यांचं भारी झालं.
रवींद्र घोरपडे यांनी आपल्याला हा पॉईंट दिला होता, तर आपल्याला 2 इंची पाणी लागलेलं आहे. धन्यवाद रवींद्र घोरपडे. हा रवींद्र घोरपडे यांनी आपल्याला पॉईंट दिला होता आणि 90 फूट 100 फुटापासून चालू झालंय पाणी, चांगलं पाणी लागलंय. धन्यवाद रवींद्र घोरपडे. नमस्कार.